हं? हं. हं. किती घाण आहे. हं. बापरे. छे. हं. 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 पाय दुखतोय. हं. हं.
माझी नोकराणी तर ॲपलसारखी केवढी सुंदर आहे. हम्म. थेट न बघता सरळ सरळ वाचता वाचता असं तिरकं बघत राहायचं.
हं.
हिला बघितलं तर दिवसभर बघतच राहीन मी. हिला कसंही करून नेक्स्ट चीजला घेऊनच जायचं बघा आता. <clears throat>
अ? बोला सर.
ए सीता, उठ ग, चल बेडरूममध्ये जाऊ.
नाही सर, ते चुकीचं आहे.
मी तुला म्हणतोय ना, चल माझ्याबरोबर.
हात सोडा सर.
ए ए
नाही, सोडा. हात सोडा सर.
हम्म
मी तुमच्या भावाची बायको आहे.
हं? काय काय बडबडतीयस तू?
मी आणि तुमचा भाऊ खूप दिवसांपासून प्रेम करतो. आम्ही दोघांनी मंदिरात लग्न केलं. लग्नाबद्दल कोणालाच काही सांगायचं नाही हे तुमच्या भावानेच सांगितलं होतं.
खरं बोलतीयस तू? असं आहे तर तू माझ्या लहान भावाची बायको आहेस. मला माफ कर सीता, मी तुला बेडरूममध्ये बोलावलं म्हणून. माझ्या छोट्या भावाकडे तू हे नको बोलूस.
नाही सर, मी नाही सांगणार. तुम्ही काळजी नका करू.
माझा छोटा भाऊ माझ्यापेक्षा खूप चालू आहे. माफ कर हा.